मित्रांनो, केंद्र सरकारनं नुकताच एक मास्टर स्ट्रोक लगावलाय. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस लवकरच अंमलात येणार आहे. यामुळे देशातील अनेक वारसा स्थळे आणि वैयक्तिक मालमत्ता हक्कांचं संरक्षण करणं सोपं होणार आहे. तसेच वक्फ बोर्डाच्या मालकीच्या मालमत्तेचं व्यवस्थापन करणं देखील सुलभ होणार आहे. जसं की आपण सर्वजण जाणतो की संपूर्ण देशभरात विविध राज्यांमध्ये वक्फ मालमत्तेच्या दाव्यांवरून वाद सुरू आहेत. आधीच आपल्या कोर्टामध्ये जुने खटले प्रलंबित असताना या वक्फच्या खटल्यांची भर पडली आहे. अहो, यामुळे समाजात कायदेशीर लढाई आणि दोन समुदायातील वादांच्या चिंता निर्माण झाल्या आहेत. तुम्हाला थेट आकडेवारीमध्ये स्पष्ट सांगते, सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत देशातील पंचवीस राज्ये तसेच केंद्रशासित प्रदेशांच्या वक्फ बोर्डांमध्ये एकूण पाच हजार नऊशे त्र्याहत्तर सरकारी मालमत्ता थेट वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्यात आल्या आहेत. काय म्हणता, खोटं वाटतंय? मग बघा ही काही उदाहरणे. तामिळनाडूमधील तिरुचेंतुराई नामक संपूर्ण गावावर वक्फ बोर्डाचा हक्क असल्यामुळे तेथील एका शेतकऱ्याला त्याची जमीन विकता आली नाही. त्याच्या मुलीच्या लग्नासाठी घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी त्याची जमीन विकू शकला नाही. हे म्हणजे असं झालंय, आपलीच मोरी आणि मुताईची चोरी. असेच अजून खूप कारनामे आहेत वक्फ बोर्डाचे, जे ऐकून तुमच्या मनात संतापाची तीव्र लाट उमटू शकते. बिहारमधील गोविंदपूर नावाचं एक गाव आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बिहार सुन्नी वक्फ बोर्डानं त्या संपूर्ण गावावर केलेल्या दाव्यामुळे तब्बल सात हिंदू कुटुंबे प्रभावित झाली. हा खटला अद्यापही पाटणा उच्च न्यायालयात सुरू आहे. म्हणजे म्हणायला आपला देश हिंदुस्थान आहे, पण इथे अजूनही वक्फ बोर्डाचेच पारडे जड आहे. मग कसा राखला जाईल हो सामाजिक समतोल, तुम्हीच सांगा. मग आला असा एखादा कडक कायदा तर बिघडतंय कुठं? थांबा, वक्फ बोर्डाचे गोरखधंदे इथे संपत नाहीत. केरळमध्ये असाच एक प्रकार उघडकीस आलाय. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये एर्नाकुलम जिल्ह्यातील सुमारे सहाशे ख्रिश्चन कुटुंबे त्यांच्या वडीलपार्जित जमिनीवरील वक्फ बोर्डाच्या दाव्याविरुद्ध निदर्शने करत आहेत. आता त्यांनी संयुक्त संसदीय समितीकडे अपील केलं आहे. इथे प्रश्न केवळ हिंदूंच्या जागेचा नाहीये, तर या वक्फ नावाच्या भस्मासुरानं इतरही धर्मियांची जागा हडप केली आहे. असाच आणखी एक प्रकार कर्नाटकमध्ये घडलाय. दोन हजार चोवीस मध्ये कर्नाटकातील विजयपुरा येथील सुमारे पंधराशे एकर जमीन वक्फ जमीन म्हणून वक्फ बोर्डानं घोषित केल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांनी निदर्शने केली. बल्लारी, चित्रदुर्ग, यादगीर आणि धारवाड येथेही असेच वाद निर्माण झाले. तरी देखील आपण काय फक्त हातावर हात ठेवून गप्प बसायचं का हो? असेच जर सुरू राहिलं तर हे लोक उद्या आपल्या शनिवार वाड्यावर सुद्धा दावा करतील. आपण अशा देशात राहतो जिथे सर्व जाती धर्माची लोक गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदतात, पण असे काही लोक त्या संकल्पनेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करतायत, त्याला उगाच धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करतात. पण मला खात्री आहे, देशाचे सुजाण नागरिक म्हणून आपण सर्वजण एक दिलानं या नवीन कायद्याचे स्वागत करू. येत्या काळात देशाच्या विकासात यामुळे मोलाची भर पडणार आहे. वक्फ बोर्डाच्या बेबंदशाहीला आता केंद्र सरकारचा लगाम असणार आहे. या नवीन कायद्यामुळे मुस्लिम महिला आणि त्यांच्या कायदेशीर वारसांचे हक्क सुरक्षित केले जातील.
हे विधेयक मुस्लिम महिलांची, विशेषतः विधवा आणि घटस्फोटित महिलांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. मुस्लिम महिलांच्या स्वयं मदत गट आणि आर्थिक स्वातंत्र्य कार्यक्रमांना प्रोत्साहन देणार आहे. शिवाय मुस्लिम महिलांच्या हितासाठी एक सकारात्मक बदल घडवण्याचा मानस या विधेयकामागे दिसून येतो. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी यापुढे सर्व वक्फ नोंदी डिजिटल केल्या जाणार आहेत. यामुळे आगामी काळात वक्फ व्यवस्थापनात पारदर्शकता बघायला मिळेल. केंद्र सरकारकडून कौटुंबिक वाद आणि वारसा हक्कांसाठी कायदेशीर मदत केंद्रांची स्थापना केली जाणार आहे. यामुळे महिलांना कायदेशीर मदत मिळणं सोपं होईल आणि सामाजिक कल्याणाचा नवा अध्याय सुरू होईल. या कायद्यामुळे आपले सांस्कृतिक जतन अधिक दृढ होईल, तसेच देशातील आंतरधार्मिक संवाद मजबूत होऊन जनतेमधील प्रेम देखील वाढीस लागेल. मित्रांनो, तुम्हाला या वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Zapuk Zupukला आता सबस्क्राईब करा.